हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स खूप जणांच्या कमेंट्स येत आहेत की आम्हाला ना गुडघेदुखीचा त्रास आहे, खूप वजन वाढलेलं आहे किंवा वय जास्त आहे, वजन कमी करायचं आहे. तर फ्रेंड्स तुम्हाला त्यासाठी दररोज एक्सरसाइज करणे खूप गरजेचं आहे. एक्सरसाइजसोबत तुम्हाला तुमचं जे तुमचं रेग्युलर तुम्ही जे दिवसभरात जे जेवताय, जो कुठलाही मील घेताय ते तुम्हाला ना पोषणमध्ये घ्यायचं आहे. ऑइली पदार्थ तुम्हाला कमी करायचे आहेत, बाहेरचे पॅकेट्स फूड या सगळ्या गोष्टी कमी करून पहा आणि वेळेवरती जेवा, वेळेवरती झोपा आणि घरगुती जेवण जेवायचं आहे ते पण फक्त पोषणमध्ये आणि पाणी सर्वात जास्त प्यायचं आहे आणि दररोज किमान स्वतःसाठी थोडा वेळ काढून एक्सरसाइज करा. असं जर तुम्ही दररोज केलं ना तर तुमचं वजन कमी होण्यापासून तुम्हाला कोणीही रोखू शकत नाही. तुम्ही तुमचं वजन सुद्धा कमी करणार आहात, पूर्ण फॅट लॉस सुद्धा होणार आहे, हेल्दी राहणार आहात. तर फ्रेंड्स आज आपण ना इथे चेअरवरती बसून एकदम सोपे व्यायाम पाहणार आहोत. तुमच्याकडे जर व्यवस्थित तुम्ही इझिली चेअरवरती ज्या बसताय, तुमचे पाय खाली टच होत आहेत, अशा चेअरवरती तुम्हाला बसायचं आहे. एकदम सोपे व्यायाम आहेत हे व्यायाम. तुमचं कितीही वय जास्त असू दे किंवा तुमचं कितीही किलो वजन असू दे, तुम्ही हे व्यायाम अगदी सोप्या पद्धतीने करणार आहात. तुम्हाला फक्त काय करायचंय, आता जर तुम्ही आजच एक्सरसाइजला सुरुवात केली तर फक्त पाच किंवा दहा वेळा काउंटिंग करा. प्रत्येक एक्सरसाइजचे तीन तीन सेट मारा, हळूहळू करा, घाई करायला जाऊ नका. आता हे मी एक्सरसाइजच्या अगोदर का सांगते की सवय नसते आपल्या शरीराला आणि आपण उगाचच घाई करायला गेलो ना तर तुमचे एक्सरसाइज नंतर बॉडी ही खूप दुखणार आहे. आता मला खूप जणांच्या कमेंट्स येतात की मॅडम तुम्ही खूप बडबड करता, खूप काय बोलत राहता, तुम्ही एक्सरसाइज फक्त दाखवत नाही, एक्सरसाइज नंतर दाखवता, जास्त बडबड करता. तर मी बडबड यासाठी करते की तुम्हाला कोणत्या गोष्टीचा त्रास होऊ नये. तुम्ही सगळे व्यायाम एकदम सोप्या पद्धतीने कराल. आज दोन दिवस केले, उद्या बॉडी दुखेल, पुन्हा तुम्ही एक्सरसाइज स्टॉप कराल. यासाठी मी तुम्हाला सगळ्या व्यवस्थित गोष्टी क्लिअर करते की तुम्हाला कोणत्या गोष्टीचा त्रास होणार नाही. तुम्ही सगळे व्यायाम एकदम म्हणजे तुम्ही लाईफ टाईम तुमच्या तुम्ही व्यायाम करत राहाल, तुमच्या शरीराला त्रास होणार नाही त्याचा. म्हणून तुम्हाला एकदम व्यवस्थित क्लिअर समजवून सांगते बस. तर फ्रेंड्स चला आता आपण एक्सरसाइजला सुरुवात करूया, जास्त वेळ वाया घालूया नको. तर सगळ्यात आपण इथे ना आपल्या पोटावरचा, हातावरचा, पाठीमागे बॅक साईडचा, कमरेचा, ओव्हरऑल तुमच्या पूर्ण शरीरावरचा फॅट कमी करण्यासाठी ना चेअरवरती बसून एकदम सोपे व्यायाम पाहणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला इथे हलकासा वॉर्मअप करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर एक्सरसाइज सुरुवात करायची. मी तुम्हाला इथे पाच पाच किंवा दहा दहा वेळा काउंट करून दाखवेन. तुम्हाला तेच व्यायाम तीन वेळा करायचे आहेत, त्या वीस वीस वेळा करायचे आहेत. फक्त सुरुवातीला दहा वेळा किंवा पाच वेळा केले तरीही चालतील. तर चला पाहूया ते काय व्यायाम आहे. दोन्ही हात आपल्या गुडघ्यांवरती ठेवायचे आहे, श्वास घ्यायचे मानवरती, श्वास सोडत मान खाली. असं तुम्हाला दहा वेळा करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला इथे दोन तीन वेळा करून दाखवते. तुमची चीन इथे गळ्याला टच करण्याचा प्रयत्न करायचा आहे. असं दहा वेळा करून घ्या अँड रिलॅक्स. त्यानंतर आपली मान आपल्याला डावा उजव्या साईडला ड्रॉप करायची, त्यानंतर डाव्या साईडला. इथे तुम्ही नॉर्मल ब्रिदिंग ठेवली ना तरीही चालेल. असं तुम्हाला दहा वेळा करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपण नेक रोटेशन करणार आहोत. श्वास घ्यायचा आहे, श्वास घेत आपल्याला आपली मान उजव्या साईडला पूर्ण आपल्याला सर्कल करायचं आहे, खाली यायचं. असं दहा वेळा केला किंवा पाच वेळा करा. पुन्हा आपल्याला विरुद्ध दिशेने अँटी क्लॉकवाईज श्वास घेतला, श्वास सोडत खाली. चक्कर येत असेल तर डोळे उघडे ठेवा. आता इथे त्यानंतर आपल्याला काय करायचंय, हा आपला वॉर्मअप एक्सरसाइज आपल्याला सुरुवातीला थोडं करून घ्या. त्यामुळे काय होणार आहे, तुमच्या बॉडीमध्ये ब्लड सर्क्युलेशन चांगलं होणार आहे, बॉडी ऍक्टिव्ह होणार आहे. दोन्ही हात समोर ठेवायचे आहेत, फिंगर आतमध्ये स्ट्रेच करायचे आहेत. वन टू थ्री असं दहा वेळा करून घ्या अँड रिलॅक्स. आता इथे आपण एक्सरसाइज करायला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिला आपण व्यायाम पाहणार आहोत. यामुळे तुम्ही तुमच्या पोटावरचा फॅट हा हंड्रेड पर्सेंट कमी करणार आहात जर रेग्युलर प्रॅक्टिस केली तर. व्यवस्थित चेअरवरती बसायचं आहे, पाय पाय खाली टच झाले पाहिजे. दोन्ही हात इथे समोर ठेवायचे आणि आपल्या पाय आपल्याला वरती उचलायचं आणि आपल्या मांडीच्या खाली हाताने टच करायचे. वन टू, तुम्ही हात वरती सरळ सुद्धा करू शकता. थ्री फोर फाय सिक्स, जेवढा पाय वरती येतोय तेवढा. Seven eight nine ten and relax. खूप सोपा व्यायाम आहे. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट व्यायाम पाहणार आहोत. काय करायचंय, सेम पायाची पोझिशन आपल्याला सेम तशीच ठेवायची आहे. पाय खाली टच असणार आहे. दोन्ही हात आपल्याला इथे फक्त आपल्या पाठीमागे डोक्याकडे टच करून ठेवायचे आहेत. हाताने मानेला खाली पुश करायचं नाहीये, फक्त टच हलकेसे. आणि आपला उजवा हाताचा आपला एल्बो आपल्या डाव्या पायाच्या गुडघ्याला टच करण्याचा फक्त प्रयत्न करायचा आहे. One two three four five six seven eight. आता तुमचा पाय जर वरती येत नसेल, हलका आला तरीही चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. शरीराला सवय होऊ द्या, हळूहळू सगळ्या एक्सरसाइज तुम्हाला जमणार आहेत. नेक्स्ट व्यायाम आपण पाहणार आहोत. दोन्ही पाय आपल्याला एकत्र जॉईंट ठेवायचे आहेत आणि इथे आपल्या चेअरला आपल्याला पकडायचं आहे. हा, थोडंसं हलकं पुढे या आणि पाय आपल्याला साईडला वन टू, पाठ कंबर सरळ ठेवायचे. Three four five. यामुळे काय होणार आहे, तुमच्या मांड्यांचा हिप्सवरचा फॅट कमी होणार आहे. सिक्स, असं तुम्हाला दहा वेळा करायचे. सुरुवातीला तीन सेट मारा. एकदम सोपा व्यायाम आहे, व्यवस्थित चेअरला पकडायचे, घाई करायची नाहीये. And relax. Next व्यायाम आपण पाहणार आहोत. काय करायचे, दोन्ही लेग्स आपल्याला ओपन करायचे. जेवढे तुम्हाला तुमचे पाय ओपन होत आहेत ना तेवढे ओपन करा. हात पाठीमागे ठेवायचे सेम. पाय आपल्याला क्रॉस साईडला वरती करायचा आहे. वन टू थ्री, थोडासा एल्बो टच करण्याचा प्रयत्न करा. Four five six seven eight nine ten and relax. Next व्यायाम पाहूया. काय करायचंय, थोडं हलकंसं पुढे यायचं आहे. दोन्ही पाय एकत्र ठेवायचे आहेत. चेअरला व्यवस्थित घट्ट पकडा आणि इथे आपल्याला पाय वरती उचलायचं आहे. वन टू, इथे श्वास घ्यायचा आहे. श्वास सोडताना आपला पाय खाली जाणार आहे. असं तुम्हाला दहा वेळा करायचं आहे. खूप सोपा आहे, इझिली करणार आहात. जमत नसेल, अगदीच त्रास होतोय तर स्किप करा. And relax. Next व्यायाम आपण आपल्या कमरेसाठी पाहणार आहोत. काय करायचंय, श्वास घ्यायचा आहे. श्वास घेत आपला उजवा हात पूर्ण वरती खाली बेंड व्हायचंय. One two three four five and relax. दहा वेळा काउंट करायचे, होल्ड राहायचे सुरुवातीला. डावा हात श्वास घेतला, श्वास सोडत खाली. One two three four five and relax. आता हीच एक्सरसाइज आपल्याला कंटिन्यू करायची आहे. वन टू, हात सरळ ठेवण्याचा प्रयत्न करा. Three four five six seven eight nine ten and relax. Relax व्हायचं आहे. खूप सोपे व्यायाम आहे, तुम्ही कुठेही बसून चेअरवरती करू शकता. आणि व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण अशाच नवनवीन एक्सरसाइजमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.